सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आणि भारताच्या राज्यसभेचे खासदार आदरणीय नितीन काका पाटील आज इथं देवळीच्या संपर्क कार्यालयामध्ये आले मान तालुक्यातील सगळ्या कार्यकर्त्यांना भेटणं त्यांच्याशी संवाद साधणं जितकूच या बघण्यात गे आले होते मी त्यांचं मनापासूनच स्वागत करतो त्यावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी तालुक्यातील शिवराज सूर्यवंशी सन्मान्य आमचे राष्ट्रवादी जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय निवाजी शिंदे किसनवीर कारखान्याचे संचालक संदीप चव्हाण सगळे हो यांचं स्वागत करतो आत्ता बाहेर सगळ्या प्रमुख तालुक्यातल्या ता कार्यकर्त्यांची बैठक झाली मी या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी आपापल्या आप भावना आदरणीय नितीन काकांच्या समोर मांडल्या आदरणीय अजितदादांच्या पार्टीमध्ये आपण सगळ्यांनी यावं असं विनंती करा किंवा तशा पद्धतीचे मार्गदर्शन सूचना करण्यासाठी काका जिथं आले होते कार्यकर्त्यांनी त्यांच्या भूमिकांना भावना मांडल्या मी पण मला जे काही बोलायचं होतं त्या आदरणीय काकांच्या समोर मांडलं आदरणीय अजित दादांच्यावर आम्ही राष्ट्रवादीच्या स्थापनेपासूनच मी पण काम करत होतो त्यामुळे दादांचा स्वभाव दादांच्या कामांची पद्धत मला माहिती आहे एखाद्या कार्यकर्त्याला ताकद द्यायची त्यांची काय संकल्पना असते हे आम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि त्यामुळं आज काकांनी कार्यकर्त्यांचे सांगितल्यावर उद्या आम्ही दादांना परत भेटणार आहोत अजून काही मला वाटतं त्या गोष्टी दादांशी बोलणार आहोत आणि त्यानंतर मग काका आम्ही दादांनी जर तारीख दिली जे तारीख देतील त्या तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काकांच्या आणि आदरणीय मकरंदाबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश करण्याच्या बाबतीत आम्ही निर्णय केलेला आहे आणि तसं आमच्या कार्यकर्त्यांनी निर्णय करा असं मला तशा मी जी काही भूमिका घेईन त्या भूमिकेच्या पाठीमागे राहायची भूमिका त्यांनी घेतलेली आहे एवढंच बाहेरच्या सभेमध्ये झालं त्याच्यापेक्षा जास्त सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे गेल्या सातत्यानं तीस वर्ष या तालुक्यामध्ये काम करणारा मी कार्यकर्त आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादीच्या पाठबळावर हा तालुका आम्ही काकानी आणि आदरणीय मकरंदाबाने ताकद दिली अजितदानाच्या नेतृत्वाखाली बाकी सगळे आम्ही सहकारी आम्ही हा तालुका सुद्धा राष्ट्रवादीने के केल्याशिवाय गेले पंचवीस तीस वर्ष मान तालुक्याच्या राजकारणामध्ये पदार्पण केलेलं या तालुक्याचं के एक युवा नेतृत्व म्हणून आपण सगळे अनिल देसाईंना ओळखतो जिल्हा परिषद असेल जिल्हा मध्यवर्ती बँक असेल या ठिकाणी गेले अनेक वर्ष ते आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व करतात सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबर त्यांनी काम केलं होतं आणि त्यानंतरच्या काळात काही स्थानिक परिस्थितीमुळं काही निर्णय घेण्यात आले आणि त्या निर्णयानुसार ज्या भूमिकांमध्ये बदल झाला होता त्या भूमिका बदलून आता आपल्याला सगळ्यांना यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांनी हा जिल्हा आजपर्यंत काम करत आलेला आहे आणि त्याच विचाराचे जे या जिल्ह्यातील सगळे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते हे अजितदादांच्या नेतृत्वाखाली एकत्र करून जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही सक्षमपणे उभी करण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत आणि त्याचाच भाग मानून आज अनिल भाऊंशी माझी चर्चाही यापूर्वी झालेली होती पण त्यांनी सांगितलं काका तुमची जी काही भूमिका आहे ती तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांच्या समोर येऊन तुम्ही तुमची भूमिका तुम्ही, तुम्ही मांडा माझ्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे तेही ऐकून घ्या आणि त्या पद्धतीने आज कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आज इथं मी आलो अतिशय मोकळेपणाने लोकांनी त्यांच्या भावना मांडल्या त्या सगळ्या मी ऐकून घेतल्या आणि त्यानंतर मी माझ्या भाषणामध्ये सविस्तरपणे या सगळ्या गोष्टींचा खुलासा केला आणि त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी एकमुखाने सांगितलं की आपल्याला अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास आमची सगळ्यांची मानसिकता आहे आमची सगळ्यांची तयारी आहे त्या पद्धतीने आज अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करण्याच्या दृष्टीने हा एक अतिशय महत्वाचा निर्णय आज झाला माण तालुक्यामध्ये त्याचा मला विशेषतः मनस्वी आनंद आहे आणि भविष्यामध्ये कार्यकर्त्यांना पक्षाच्या माध्यमातून योग्य ते विकासात्मक असेल राजकीय असेल ते ताकद देण्याचा त्यांना ते, ते बळ देण्याचा निश्चितपणाने पक्षाकडून प्रयत्न होईल याची या या निमित्ताने मी हमी देतो राष्ट्रवादीचं नेतृत्व हे अजितदादाचे आमच्यामध्ये कोणी जिल्ह्याचं नेतृत्व करायचं आणि कोणी तालुक्याचं करायचं हा विषय नाही एकच नेता आहे अजितदादा ता तेच तालुक्याचे नेते ते जिल्ह्याचे नेते आणि तेच राज्याचे देशाचे देशाचेही नेते आमचे तुने तुने संधी दादांनी आणि त्यानुसार सामान्य कार्यकर्त्याच काम करत राहायचं हा तात्यांनी आम्हाला म्हणजे घालून दिलेला एक राजकीय धडा आहे की येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं हे आपल्या पद्धतीने आपल्या ताकदीने त्याच्यासाठी प्रयत्न करायचे काम होईल न होईल हा नशिबाचा त्याच्या भाग पण आपण प्रयत्नाला कमी पडायच नाही आपण त्याच्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करायचे अशा पद्धतीने आम्हाला शिकवणूक येते आम्ही आजपर्यंत राजकारण करत आहोत किती पुढे करत राहू तर जो राष्ट्रवादी काँग्रेस या जिल्ह्यामध्ये पूर्वीपासूनच आपल्याला माहिती आहे की हा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पालिकेदार मध्यंतरीच्या काळात जी मध्ये का राजकीय स्थितींतर झाली तुम्हाला आता सगळे त्या गोष्टी माहिती आहेत आणि त्या स्थितांतरा मुळ जिल्ह्यामध्ये काही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विस्कळीत ते कार्यकर्ते सगळे एका ठिकाणी यावेत ते बांधले जावेत अशीच आमची भूमिका आहे आणि चव्हाण साहेबांच्या विचाराने आम्ही काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत यशवंतराव चव्हाण किसनी राबांच्या विचाराने आजपर्यंत आम्ही काम करत आलेलो आहे त्यामुळं बेअर्जेचं राजकारण करायचं हा चव्हाण साहेबांचा सा मंत्र आहे त्यानुसार जिल्ह्यामध्ये बेर्जेच राजकारण करताना जाऊ इथून पुढे साहेबांची राष्ट्रभूमी आणि दादा मधल्या मानखटा प्रतिसाद दादांना मिळवणार साहेबांच्या हे सर्व जण दादांच्या सोबत येतील असं तुम्हाला वाटतं

Thank you.